आणि कोणत्याच पक्षाची स्वबळावर लढण्याची ताकद नाही. सत्तेवर असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे एकशे पस्तीस आमदार असले तरी ही भारतीय जनता पार्टीसुद्धा स्वबळावर लढू शकत नाही. या राज्यामध्ये अशा पद्धतीनं युती आघाडी ही अपरिहार्यता सगळ्या पक्षाची आहे आणि आमची शिवसेनासुद्धा मला असं वाटतं जे जे सोबत येतील त्यांच्यासोबत लढण्याची आमची तयारी आहे. नाही तर आमची आमची तर ताकद आहे, जे जे ताकद आमची त्याच्याबरोबर आम्ही लढूच. परंतु मला असं वाटतं ज्यावेळेस महायुतीला किंवा हे जे सरकारमध्ये बसलेले भ्रष्टाचारी लोक बसलेले आहेत यांना जर खुर्चीहून उलथून टाकायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र लढावं लागेल.
आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली. तब्बल तेहतीस महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील दुबार मतदार आहेत आणि तिथे देखील वोट चोरी झाल्याचा त्यांनी आरोप केला आहे.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, प्रवक्ते भारतीय जनता पार्टीचे हे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हणून काम करतायत.
विशेषतः मुस्लिम मतदार
जर असतील तर निवडणूक आयोगाला आपण मार्गदर्शन करावं आणि असे दुबार मतदार नोंदणी जी जी झाली कुठेही होती, मुस्लिम असो की हिंदू असो, याच्यात मुस्लिम हिंदूचा प्रश्न नाही आहे, याच्यात दुबार मतदाराचा प्रश्न आहे. तो कोणत्याही मतदारसंघातला असावा तो गाळला जावा अशा प्रकारची भूमिका आम्ही परवाच्या मोर्चातून सुद्धा ठेवलेली आहे आणि याच्या पुढे सुद्धा ठेवू.
नाही, आशिष शेलारांचं म्हणणंच ते आहे की परभणी विधानसभा मतदारसंघात तेरा हजार दुबार मुस्लिम मतदार आहेत आणि याच महाविकास आघाडीचे आमदार हे मुस्लिमांच्या बोगस मतदार निवडून आहेत असा थेट आरोप त्यांनी केला.
ते तेरा हजारच्या तेरा हजार काढू शकता जर दुबार असतील तर, परंतु तुमच्या मलबार हिलचे मतदान भिवंडीत सुद्धा आहे, हे कसे काय नाही, आपल्या कल्याणमध्ये सुद्धा आहे, ते कसे काय, ते मलबार हिलला कसे काय, असे अनेक आहे, त्यांच्या मतदारसंघाचे सुद्धा देता येतील. परंतु मला असं वाटतं असा वेग आरोप न करता दुबार मला असं वाटतं निकोप लोकशाहीसाठी आपण ही भूमिका ठेवली पाहिजे. अशी शेलारांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीने सुद्धा की अशा पद्धतीनं दुबार मतदार असणं हे काही फार चांगलं आहे का, तर नाही चांगलं आहे. आपण लोकशाहीची बूज राखण्यासाठी अशा पद्धतीनं मतदाराचा सन्मान करावा, ज्याचं नाव एका ठिकाणी असेल एका ठिकाणी जर राहावं, दुबार मतदार नोंदणी होऊच नये अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाने काम केलं पाहिजे.
प्रकाश सुर्वे असं म्हणतात की आई मराठी जी आहे ती आई आहे, हिंदी मावशी आहे. एक वेळेला मराठी आई मेली तरी चालती, मात्र मावशी जगली पाहिजे.
वाटतं प्रकाश सुर्वेंना आईचं महत्त्व माहिती नसेल, बाकी महत्त्व त्यांना चांगलं माहिती आहे. मागे त्यांनी एक काहीतरी एका ब्रिजवर काहीतरी केलं होतं, एकोणचाळीस देशामध्ये त्यांचं ते ब्रिजवरचं कर्तृत्व पाहायला गेलं होतं. अशा माणसाकडून आईचा काय सन्मान राखला जाईल असं मला वाटतं. आपल्याकडे एक म्हण आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळे मराठी आपली आई आहे आणि आई जगली पाहिजे, जास्तीत जास्त काळ जगली पाहिजे, ही भूमिका पुत्राची असली पाहिजे. आणि असे पुत्र जर असतील की आई मरू दे आणि मावशी जगू दे म्हणणारे असेल तर मला असं वाटतं चांगलं कल्याण आहे त्यांच्या पक्षाचं पण आणि त्यांचं.